धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मरणार्थ जाणता राजा मित्र मंडळाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी ना नफा ना तोटा या तत्वावर आधारित वही विक्री केंद्राचे उद्घाटन, तर दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. जाणता राजा मित्र मंडळाच्या स्थापनेपासून म्हणजेच गेल्या एकतीस वर्षापासून प्रत्येक क्षेत्रात विविध समाज कल्याणकारी उपक्रम राबविले जातात. यावर्षी प्रथमतः धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून ना नफा ना तोटा या तत्वावर आधारित वही विक्री केंद्राचे उद्घाटन शनिभक्त त्र्यंबक देवरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी बारावीत विशेष प्रावीण्याने उत्तीर्ण झालेले विद्यार्थी तेजस्विनी देवरे, स्वराज पवार, तेजस्वी देवरे, ऋतुजा देवरे, पायल देवरे, प्रीती अहिरे, कुणाल बेलदार, भाग्यश्री देवरे, राहुल मोहिते, प्रिया पवार, प्रिया देवरे, रिद्धी गायकवाड, सिद्धी गायकवाड, जय पारख, भूमिका पवार, कल्याणी देवरे, सामाजिक कार्यकर्ते संजय ओस्तवाल यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच बाळासाहेब देवराम देवरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच दिलीप देवरे, ग्रामपंचायत सदस्य सचिन देवरे, बाजार समिती सदस्य प्रवीण देवरे, वन विभागाचे अधिकारी जी जी पवार, केदा देवरे, पंडित देवरे, राजाराम देवरे, साहेबराव देवरे, शांताराम देवरे, दत्तू देवरे, D D Pardeshi, J A Deore, D S Patil, Y G Koli आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जाणता राजा मित्रमंडळाच्या विविध समाजोपयोगी उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून अखंडपणे सुरू असल्याने आजच्या नवतरुणांना आदर्श निर्माण करण्याचे काम मंडळाच्या माध्यमातून होत आहे, असे उद्गार त्यांनी कार्यक्रमाप्रसंगी काढले. बाळा पवार यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
महासाहेब, स्वराज्य निर्माता छत्रपती शिवाजी राजे, महाराणी सईबाई भोसले, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे, महाराणी येसुबाई भोसले यांना मानाचा मुजरा करून समाजसेवेचे हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी ना नफा ना तोटा तत्वावर आधारित वही विक्री केंद्राचं उद्घाटन तसेच दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षात दहावी आणि बारावीच्या उत्तीर्ण उत्तीर्ण झालेल्या चांगल्या गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय बाळू अण्णा देवरे यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार आपल्या उमराणे गावाचे प्रतिष्ठित व्यापारी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.